मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे का, कमी पानात देखील तुम्ही भरपूर अळूवडी बनवू शकता. खमंग खुसखुशीत ही अळूवडी बनवताना रोल करण्याचं टेन्शन मात्र सगळ्यांनाच येतं, पण त्याचं काहीही टेन्शन न घेता अगदी साध्या सोप्या पद्धतीने रोल करून झटपट तयार होणारी खमंग खुसखुशीत अशी अळूवडी. एकदा या पद्धतीने अळूवडी बनवून तर बघा, नेहमी हीच पद्धत वापराल. अळूवडी बनवण्यासाठी वडीसाठी वेगळी पानं येतात, ती अळूची पानं घ्यायची, कारण दोन प्रकारची पानं येतात, एक भाजी बनवण्यासाठी आणि वडी बनवण्यासाठी. वडी बनवण्याची जी पानं असतात त्याचे देठ हे काळसर असतात. बरं, या देठाची देखील भाजी बनवली जाते, मला माहीत नाही. तुम्हाला जर ही रेसिपी माहिती असेल तर कमेंट्समध्ये नक्की लिहा. तर आता याच्या शिरा देखील आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. बरं, या शिरा थोड्याशा जाडसर असतात आणि त्यामुळे वडीला चिरा जातात, म्हणून या शिरा काढून घ्यायच्या. मी जी पानं वापरली ती मध्यम आणि छोट्या आकारातली आहे. वड्या बनवण्यासाठी मी पंधरा पानं वापरली आहेत, लहान मोठ्या आकारातली. आधी सुरीने आपण या शिरा काढून घेतल्या, त्यानंतर लाटण्याने हलक्याशा लाटून घ्यायच्या. त्यानंतर एक ते दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आहे आणि त्यामध्ये ही पानं दहा मिनिटं बुडवून ठेवायची. पावसाळा आहे त्यामुळे प्रत्येक पालेभाजी ही मिठाच्या पाण्यामध्ये दहा मिनिटं तरी भिजत ठेवायची, त्यामुळे त्यावर काही बारीक किटाणू असतात तर ते निघून जातात. तर ही पानं देखील आपण मिठाच्या पाण्यामध्ये दहा मिनिटं भिजत ठेवणार आहोत. आता ही पानं बघाल तर अगदी स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायची. तोपर्यंत वडी बनवण्यासाठी हिरवं वाटण करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये सहा हिरव्या मिरच्या, दोन इंच आलं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या. नैवेद्यासाठी बनवणार असाल तर लसूण आलं नाही घातलं तरीही चालेल. एक चमचा जिरे घालून आता हे मिक्सरवरनं फिरवून घ्यायचं. अळूवडी बनवण्यासाठी नक्की बेसन पीठ किती वापरायचं, तर मी जी पानं वापरली ती लहान आणि मध्यम आकाराची आहेत, त्यामुळे नेहमीची जी आपली पळी असते त्या पळीने मोजून नऊ पळी बेसन पीठ घेतलेलं आहे. जर तुम्ही मोठी पानं वापरणार असाल तर एका पानासाठी दोन पळ्या बेसन पीठ वापरायचं आणि त्यानंतर एक पळी तांदळाचं पीठ घातलं, त्यामुळे अळूवडी छान कुरकुरीत होते. टोटल दहा पळ्या मी पीठ वापरलं. यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा ओवा, एक चमचा तीळ, एक चमचा गूळ घालून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, तर अर्धा चमचा मीठ, पाव चमचा घातला आहे हिंग आणि आपण जे हिरवं वाटण करून घेतलं ते देखील यामध्येच घालायचं. अळूवडी बनवताना गूळ आणि चिंच जरूर वापरा. आता इथे मी दोन ते तीन मोठे चमचे चिंचेचा कोळ घालून घेतला. चिंचेचा कोळ वापरायचा नसेल तर त्याऐवजी एक लिंबाचा रस घालायचा. लिंबाचा रस किंवा चिंचेचा कोळ घालणं गरजेचं आहे, कारण अळूची पानं खाल्ल्यानंतर ती घशात खवखवू नये यासाठी.
हे बॅटर बनवताना पाणी मात्र बेताने घालायचं, कारण यामध्ये आपण चिंचेचा कोळ आणि हिरवा मसालासुद्धा वापरलेला आहे. आणि हे जे मिश्रण असतं ते थोडंसं घट्टसरच बनवायचं, खूप पातळ बनवायचं नाही. यासाठी फक्त अर्धा कप पाणी वापरलं आणि बघाल तर इतपत घट्टसर हे पीठ आहे. बेसन पिठाचं हे मिश्रण तयार झालं. मिठाच्या पाण्यामध्ये भिजवलेली अळूची पानं काढून त्यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे. पावसाळ्यामध्ये ही प्रोसेस जरूर करा. कोणतीही पालेभाजी वापरण्याआधी ती दहा मिनटं मिठाच्या पाण्यामध्ये ठेवा. आता ही पानं सगळी आपण व्यवस्थित अरेंज करून ठेवली, म्हणजे लहान पानं वेगळी आणि मोठी वेगळी. लहान मोठी पानं अशी वेगळी करून ठेवल्यामुळे वडी बनवताना पानं खालीवर करण्याची गरज पडत नाही आणि आपलं कामही सोपं होतं. आता बॅटरमध्ये सगळ्यात शेवटी घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि परत एकदा एक ते दोन मिनटं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे बॅटर जे आहे ते छान असं हलकं होतं आणि त्यामुळेच वडी छान खुसखुशीत होते, कारण आपण यामध्ये सोडा वापरलेला नाही. त्यामुळे एक ते दोन मिनटं हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. लगेचच अळूवडी बनवायला घ्यायची. तर सगळ्यात आधी मोठं पान घ्यायचं आणि त्यावर हे बॅटर लावून घ्यायचं. शिरा असलेला जो भाग असतो त्यावर बेसन पिठाचं हे मिश्रण लावायचं, पण ते अगदी पातळसर. त्यानंतर त्यावर छोटं पान ठेवायचं आणि त्याला देखील बेसन पिठाचं हे बॅटर अगदी व्यवस्थित लावून घ्यायचं. बरं, आजची ही अळूवडी फार असे पानं न ठेवता बनवणार आहोत. तर इथे मी फक्त दोन पानांचाच वापर केला. तुम्ही एक पानाचा वापर करून सुद्धा अळूवडी बनवू शकता. तर एका बाजूने फोल्ड करून घेतल्यानंतर लगेचच अळूवडीचा हा रोल बनवायचा आणि काहीही करायची गरज नाही, हा रोल अजिबात सुटत देखील नाही. आहे ना एकदम साधी सोपी पद्धत. ही पद्धत वापरून जर वडी बनवाल तर रोल करण्याचं अजिबात टेन्शन येणार नाही. मी मध्यम आकाराची पानं वापरली म्हणून दोन पानांचा वापर केला, पण जर तुमच्याकडे मोठं पान असेल तर एकाच पानाचा वापर करून हा रोल बनवायचा आहे. सगळ्या बाजूने व्यवस्थित हे मिश्रण लावून घ्यायचं, पण पान इकडून तिकडून दुमडण्याची देखील अजिबात गरज नाही. अगदी साधी सोपी ही पद्धत. या पद्धतीमध्ये जास्त पानांचा वापर केला जात नाही, त्यामुळे एका पानाचा सुद्धा तुम्ही रोल सहज करू शकता आणि त्यामुळेच कमी पानामध्ये जास्त वड्या तयार होतात. बऱ्याच वेळा पानं कमी असतात आणि घाई गडबडीमध्ये जर पाहुणे आले आणि जास्त वड्या हव्या असतील तर या पद्धतीने जरूर ट्राय करा. तर इथे मी हे स्टीमर घेतलं आहे, याला हलकंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यावर सगळ्या तयार केलेल्या वड्या ठेवून घ्यायच्या. तुम्ही चाळण किंवा स्टीमरचा वापरही करू शकता. तर पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलं. पाणी चांगलं गरम झालं की लगेचच अळूवडी वाफवून घ्यायची. यावर झाकण ठेवायचं. मोठ्या आचेवर फक्त दहा मिनिटं वडी वाफवून घ्यायची आहे.
दहा मिनिटानंतर यावरचं झाकण काढायचं, गॅस बंद करायचा आहे. पण ही अळूवडी आतपर्यंत व्यवस्थित शिजलेली आहे की नाही हे बघण्यासाठी सुरीने हे चेक करा. जर बॅटर सुरीला चिकटलं तर पुन्हा पाच मिनिटं वाफवून घ्यायचं. पण सुरीला बॅटर अजिबात चिकटलेलं नाही म्हणजे अळूवडी आतपर्यंत व्यवस्थित शिजलेली आहे. त्यानंतर पूर्ण थंड होऊ द्यायची आणि मग बघाल तर अगदी पटकन वड्या डिमोल्ड होतात आणि मस्त अशा या वड्या वाफवल्या गेलेल्या आहेत. कुठेही रोल सुटलेला देखील नाही. आणि अशा छोट्या छोट्या आकारात लगेचच या वड्यांचे काप करून घ्यायचे. रोल पूर्ण थंड होऊ द्यायचा. बरं, खूप घाई गडबड असेल तर अळूचे हे रोल दहा पंधरा मिनिटं फ्रीजमध्ये ठेवायचे आणि त्यानंतर त्याचे काप करून घ्यायचे. आता लगेचच तळून घ्यायचे आहेत किंवा मग शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. तेल मध्यम आचेवर गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये या वड्या छान सोनेरी रंगावर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने तयार केलेली आहे मिनी अळूवडी. कमी पाण्यात जास्त वड्या तयार होतात आणि बघता क्षणी पटकन तोंडात टाकावीशी वाटणारी अशी ही मिनी अळूवडी. अळूवडीचे काप करताना मी थोडेसे जाडसर केले, तुम्ही यापेक्षाही पातळ काप करू शकता. आणि बघाल तर कुठेही अळूवडी सुटलेली नाही. अगदी खमंग खुसखुशीत अशी ही मिनी अळूवडी जी बनवायला अगदी सोपी आहे. आजची ही झटपट साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.